Hey guys, welcome to the new vlog again.
म्हणजे आता काहीतरी व्हिडिओ
आज भरपूर दिवसांनी मी व्लॉग शूट करते.
तुम्हाला अशा प्रकारे बघायला आवडतात का मला पण कमेंट करून सांगा.
त्याचं कारण असं आहे की आज आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे, थर्ड वेडिंग ॲनिव्हर्सरी.
ठीक आहे. आणि त्यानंतर मी काय ऑर्डर केलं ते बघा तुम्ही.
त्यासाठी मी आज व्लॉग शूट करते.
चला, इथं आपला आला बाय बाय.
सो भरपूर दिवसांनी मी व्लॉग काढते. मी मध्ये म्हणाले होते की आम्ही 2-3 दिवसांनी पोस्ट करू, पण बाबूमुळे अजिबात जमत नाही.
कुठे गेला रे? बाबूला पण भूक लागली होती. सो आम्ही त्याला खायला बाबूची बाबू
तर आजची जी ॲनिव्हर्सरी आहे ती खूप स्पेशल आहे, कारण आज आमचा बाबू पण आमच्यासोबत आहे ह्या ॲनिव्हर्सरीला.
चला, फूड ॲड्रेस घेतला. पुढे त्याला बाबू पण नाही नाही म्हणत होती, ते नको बोलते, नको नाही बोलते.
सो त्याच्यामुळेच ती स्पेशल आहे. तर छोटं मोठं सेलिब्रेशन आपण करणार आहोत.
फायनली खाल्ली ना बाबू.
तर आता आपण निघणार आहोत बाहेर. बाबू पण आता इथे खेळतोय, तुम्हाला दाखवतोय.
छोटी बाबू भडकते. राग तर तिच्या नाक नाही, राग तर तिच्या नाकावर असतो.
सोनू, ए सोनू,
आहेच खूप लहान सागर खूप काम करते घरात. बोलते म्हणजे तिच्यासाठी ते भरपूरच आहे ना, कारण करते काम, त्याला करत नाही, भीती करावं लागतं. मला तर खूप मी एन्जॉय करते तिच्यासोबत नेहमीच.
तर तो इथे घेतो, तर त्याला आता मी रेडी करते.
बघा कशी मला चिडवते.
आणि सागर पण आता गेला आंघोळीला.
तर चला काय सांगता मी चाललो होता घरी, भेटू आपण उद्या ब्लॉगमध्ये.
सो तो आल्यानंतरला मग आम्ही रेडी वगैरे होऊन निघू. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेलच, जास्त लांब नाही, इथेच कुठेतरी जाऊ, पण स्पेशलच असणार आहे ते, कारण की बाबू आहे सोबत.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये हा प्रँक केला होता. ठीक आहे, बाय बाय.
तर व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि आजचा डे आम्ही कसा सेलिब्रेट करतो ते पण नक्की बघा.
सो गाईज, आम्ही झालो आता रेडी. आमचा बाबू पण रेडी झालाय, है ना बाबू? सो आता आम्ही निघतोय आणि बघू आता कुठे चाललोय ते.
तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहता. आम्ही अशा प्रकारे रेडी झालेलो आहोत. हा दाखव ना असं लांब सोड ना आमच्या.
तिची ड्रेसिंग बघा आजची. नाईस. चल.
तर तुम्हाला आमचा लुक कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आता आपण निघतोय जाण्यासाठी.
हो.
तर कुठे जाणार आहे, कसं सेलिब्रेशन करणार आहे ते तुम्हाला पुढे समजेल. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
चलो.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहोत मॉलमध्ये, जे डोंबिवलीला आहे. काय नाव आहे मॉल?
एक्सपेरिया मॉल.
एक्सपिरिया मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत.
पलावाजवळ येते.
हां, पलावा सिटीच्या इकडे आहे. तर आता इकडे आम्ही थोडंफार फिरू, काही शॉपिंग वगैरे करण्याची पण म्हणजे काय ठरवलेलं आहे. तो let see, पहिला आपण एक्सप्लोअर करू कसं काय आहे ते. ह्याच्या आधी पण आम्ही येऊन गेलो इथे, पण आता भरपूर महिन्यांनी येते मी. सो एकदा फिरूया इथून आणि पुढे अजून कुठे दुसरा प्लॅन होतो का बघूया, नाही तर इथेच फिरू, नाही तर मग डिनर्स वगैरे बघू कसं काय ते. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ए सोनू,
काल तुम्हाला नको.
ए पिलू, आ? आ? कुठे बसला? पांड्यावर बसला, पांड्यावर बसला सोनू. तर आमच्या बाबूला आम्ही पांड्यावर बसवलंय ना सोनू. आम्ही ना बाबूला बसवलं होतं पांड्याच्या गाडी, ट्रेन, मिनी ट्रेन होती ती त्याच्यामध्ये. तर तो त्याच्यामध्ये बसला नसता म्हणून आम्ही पूर्ण राऊंड मारले, नॉर्मल त्याच्यातून फोटो काढले. तर आता आम्ही ना इथे आलो आहोत झुडिओमध्ये. तर आपण आहे ना थोडंसं आता झुडिओ एक्सप्लोअर करूया. टी शर्ट खूप छान आहे.
आरशासमोर काढ ना.
पिलू. गाईज, इथे ना विंटरचे खूप छान छान कलेक्शन आलेत लेडीजचे. कलर्स पण खूप छानच आहे. गाईज, आता इथे सागर आहे ना चप्पल बघतोय, त्याला डेली वेअरसाठी म्हणजे घरामध्ये वापरण्यासाठी हवे. हा कलरच छान वाटतोय.
ग्रे कलर हा पण पॅटर्न वेगळा आहे जरा. तो तर सेमच आहे. ही पण ब्लॅक.
चेक्स मध्ये
ही अशी वाली आहे ना, अजयकडे आहे व्हाईट वाली.
नाही, ही पण चेक्स वाली ती बघ.
नाही, हा छान वाटतोय.
हा कलर ऑलरेडी आहे ना इकडे आहे.
ग्रे कलर कुठे आहे तुझ्याकडे? हा कलर नाही तुझ्याकडे. आपण हा वाला.
हा ना, चांगला वाटत आहे. सो गाईज, मी ही चप्पल घेतली आहे आणि पूजाची अजून शॉपिंग चालू आहे. ती बघते, इथलं काही आवडत नाही आहे. तुला काही आवडलं का इथलं
हात भरपूरच लॉंग आहे त्याची.
बाबू? हा हो, आवडलं का तुला?
कलर चांगला वाटतो. एकदा ट्राय करू का?
चालेल, कर. अजून खूप काय.
निघालो आहोत आम्ही झुडिओमधून बाहेर आणि इथे झालेली आहे शॉपिंग. तर आता फर्स्टली काहीतरी खाऊन घेऊ, भरपूर भूक लागलेली आहे. तर आता इथे बाबू पण आणि आता बघू काय खायचं ते. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. फूड काउंटरमध्ये आणि आमचं फूड आलेलं आहे, मागवलं आहे आम्ही बर्गर.
आणि काय करते तू?
आणि इथे आमचे साहेब झोपलेले आहेत. त्याला आता सध्या दात येतात ना, तर ते शिवशिवत आहेत, त्याच्यामुळे ना त्याला असं दातामध्ये टाकायला टीतर दिले. तर ते तोंडात टाकायचं सोडून त्याला तो हातच तोंडात टाकायचा. सोनू, हां हां, ते नाही रे, हे टाक तोंडात राजा, हे टाका हे. हां.
हा?
काय पण ते?
शेक येते, स्ट्रॉबेरी मिल्क शेक.
ते तुला माहिती.
खाणं चालू आहे. Let's see. हे स्ट्रॉबेरी मिल्क शेक आहे, एक नंबर आहे. तुझ्याला ही टेस्ट आवडली त्याची. कशी आहे टेस्ट सांग मला.
टेस्ट काय आहे? फर्स्ट टाइम ट्राय करतोय असं तुला काय येतच नाही.
मला येत नाही म्हणून तू सांग ना मला काय ते तुला टेस्ट.
छान आहे टेस्ट.
आवडली तुला?
ठीक आहे, तर आम्ही आता खाऊन घेतो कारण भरपूर भूक लागली. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघूया आपण पुढे काय काय करतो ते दाखवतो आम्ही. ह्याच्या चेहऱ्यावरती बघा 12 वाजलेत.
मी आता आली, खूप वेळ वेट केलं इकडे, वेट करून वैतागलो मी ॲक्च्युली.
ये भगवान क्या जुल्म है.
आणि आमचा बब्बू बघा इकडे आहे, तर आमचा बब्बू खेळतोय, त्याचं काय वेगळंच चालू आहे. हे बघा, है ना बब्बू? बघतोय बघा कसं तुम्हाला.
हा, चल तू हे करतो ना तोपर्यंत फोटो काढून घेऊ.
सो गाईज, आम्ही आता जरा जातो, थोडं फोटोशूट वगैरे करतो.
ऑलरेडी आम्ही फोटो काढलेले आहेत, पण आहे ना काय झालं, फोटो काढता काढ हां, फोटो काढ आलो, फोटो काढले दोन तीन आणि आम्ही खाल्लं थोडं.
ते सुरुवातीला काढलेले.
बाबू आहे ना झोपला, त्याला आम्ही फिडिंग करून आणलं बेबी केअर रूममध्ये जाऊन, तो झोपला म्हणून आम्ही ना इथे बसलो होतो. पण आता तो उठला, आता खेळतोय. तर आता आपण फोटो काढून घेऊ.
आणि नंतर डिनरचं बघूया कुठे काय जायचं ते. सो मित्रांनो, आम्ही आलो होतो टाईम झोनमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि बाबू इकडे आल्यापासून नुसता इकडे हे बघ ते बघ, तर लाईट दिसतं ना त्याला, त्याच्यामुळे तो एकदम डोळे फाडू फाडू बघतोय. त्याच्यात तुम्हाला दाखवतो मी, हे बघा.
बघतो तो कसं सगळीकडे टका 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 टका.
त्याला लाईट लाईट दिसते, त्याला सर्वांकडे लाईट लाईट दिसते म्हणून तसं बघतो असं.
समोर गेम येतात ना ते बघतोय. चल पुढे.
टकमक टकमक बघते सगळीकडे तो बाळा.
त्याला लाईट दिसते ना, त्याच्यामुळे बघतोय आता.
मी मॉलमधून निघतोय. सगळं आमचं फिरून वगैरे झालेलं आहे, फोटोशूट वगैरे करून पण झालेलं आहे. सो आम्ही आता इथून निघतोय. तर आता इथून डायरेक्ट आम्ही डिनरला जाऊ, डिनर करायला. आणि इकडे जो आहे ना झोपला आहे बाबू पण आता इथे झोपलेला आहे. तर आता आम्ही इथून निघतो डिनरसाठी. डिनरसाठी इथे नियर बायच एक ढाबा बघितलं, तिकडे आम्ही जाऊ. सो तिकडे पण काय काय मेन्यू वगैरे आहे, काय आम्ही आज स्पेशल डिनर करणार आहोत ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर अजून आपल्याला केक पण कट करायचा आहे ॲनिव्हर्सरीचा, तर तुम्ही सोबतच राहा ब्लॉगमध्ये एंडपर्यंत. तर भेटू आता डायरेक्ट आपण हॉटेलमध्ये.
सो मित्रांनो, आम्ही आलो आहे अंगण ढाब्याला. ॲक्च्युली लास्ट टाईम पण येणार होतो, बट आमचं राहून गेलेलं. बट या टायमाला फायनली आम्ही आलो आहे. बट इकडचं ॲटमॉस्फिअर एकदम मस्त आहे, एकदम छान वाटतं इकडे यायला. आणि ते लाईव्ह ऑर्केस्ट्रा पण चालू आहे, तुम्हाला दाखवतो एक सेकंड. ॲक्च्युली आम्ही लांब बसलो आहे, कारण की बाबू झोपला होता ना, त्याच्यामुळे आम्ही तिथून लांब बसलेलो आहे. हे असं सर्व काही आहे. खूप मोठा आहे ढाबा हा. अंगण ढाबा करून आहे डोंबिवलीमध्ये. खूप मस्त आहे. ते प्ले लहान मुलांना खेळायला वगैरे सुद्धा जागा आहे. हा एंट्रन्स आहे. आवडलं पूजाला सुद्धा आवडलं. सो कसं वाटलं तुला? आवडलं की नाही?
नाही, ढाबा तर छान आहे, पण अजून टेस्ट नाही केलं काही.
टेस्टला इकडे स्टार्टरला आपल्या इथं चिकन लॉलीपॉप आले आहेत. सो आता आपण टेस्ट सुद्धा करू आणि बघू मग मॅडमचा फीडबॅक काय येतो तो. सो हा घास तुझ्यासाठी पहिला. कशी आहे टेस्ट? आवडली का?
छान.
पूजाला तर आवडली. नेक्स्ट मी आता ट्राय करतो.
क्लास क्लास, मस्त आहे, आवडली.
अजून काहीतरी खाऊ, त्याची पण टेस्ट तुम्हाला सांगतो. असं बोल, लगेच नको बंद करू.
आता आम्ही सध्या स्टार्टर मागवलं आहे, आता बघू मेन कोर्सला. अजून आम्ही इथं फिक्स होते ते एकदा आलं की तुम्हाला दाखवू. बट तुम्हाला दाखवायसाठी नाही खाते, बट काही काही ते हाय व्हरायटी तुम्हाला दाखवू आम्ही. मेनू थोडे मीडियम रेंज आहे तिकडे, पण चांगलं आहे. सो आम्ही मेन कोर्सला मटन कढाई आणि बटर नान मागवलं आहे.
मला खाताना दाखव.
सो त्याने मॅडमनी स्टार्टसुद्धा केलं आहे, तिला खूप जास्त भूक लागलेली, सो ती खाल्ले आणि बाबू झोपला आहे तिकडे खाली. म्हणजे आम्ही लवकर लवकर जेवून घेतो. कसं आहे?
तूट पडो, ऑसम टेस्ट आहे. इथे राहत असाल तर नक्की या, भारी आहे.
ठीक आहे, आता मी पण जेवून घेतो आणि भेटूयात नंतर आपण. गाईज, आम्ही फायनली घरी आलो.
येस,
खूप थकलो होतो, पण आमची ट्रॅव्हलिंग पण छान झाली आज. खूप ठिकाणी फिरलो वगैरे आणि जेवण तर खूप क्लास होता. तुला आवडलं की नाही? जेवण खूप छान होतं आणि तो ढाबासुद्धा खूप मस्त होता. तुम्ही पण कधी व्हिजिट करा त्या साईडला गेले तर. अदरवाईज आपला दिवस खूप मस्त स्पेंड झाला आजचा.
तुम्ही पण बघितलं असेल की बाबूसोबत आम्ही खूप छान आमची आजची थर्ड ॲनिव्हर्सरी होती, ती आम्ही सेलिब्रेट केली. खूप छान एन्जॉय केला. आमची जी छोटी मिनी छोटीशी फॅमिली होती ती. तर आता बाबू झोपलेला आहे, आल्याला तो झोपून गेला आहे, कारण की मॉलमध्ये आणि हॉटेलमध्ये पण तो दोन वेळा झोपला होता, पण त्याची झोपमोड झाली होती. पण येताना तो गाडीमध्ये झोपला होता. सो आता टायमिंग आहे हा केक कट करण्याचा. तो आता आम्ही सेलिब्रेशन करायला घेत आहोत. एक छोटंसं मिनी केक कट करून ॲनिव्हर्सरीचं celebration. So let's celebrate. So guys, असा होता आजचा आपला काही डे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसं वाटला ते नक्की सांगा. तर भेटू आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सी you, bye.